मित्रांनो, आपण सागराला भरती येते असं नेहमी म्हणतो किंवा लोकप्रियतेला उधाण आलं असं आपण म्हणतो. आज ठाण्यामध्ये मी तर दिघे साहेबांचा जिवलग मित्र होतो, त्यामुळे मला हक्क आहे असं म्हणण्याचा की दिघे साहेबांनंतर आत्ता या क्षणाला महाराष्ट्रामध्ये ठाण्याचा चेहरा म्हणून कोण तुमच्या डोळ्यासमोर येतो? हे उपमुख्यमंत्री आहेत तो भाग वेगळा, त्यामुळेच एकनाथजींचा चेहरा आहे ना हा भाग वेगळा, पण कुठल्याही अशा सत्तेच्या पदावर नसताना ठाण्याचा चेहरा कोण असं जर महाराष्ट्रात कुणाला विचारलं, आणि मी महाराष्ट्रात फिरतो त्यामुळे मला माहिती आहे, तर त्याचं उत्तर येतं avinash jadhav. अविनाश जाधवची वैयक्तिक अशी पुण्याई, आणि एक लक्षात ठेवा, कमाई सत्तेच्या माध्यमातून करता येते पण पुण्याई ही लोकांच्या सेवेतूनच फक्त जोडता येते. आणि त्यामुळे मी आणि माझा अनुभव आहे आत्तापर्यंत, अविनाश तुलाही माहिती असेल की माझ्याकडे मी अविनाशवर जेवढे व्हिडिओ केले किंवा शॉर्ट्स केले तेवढे त्याच्यावर दुसऱ्याही कोणी केले नाही. आणि माझे जेवढे सुपरहिट अविनाशवरचा व्हिडिओ, अविनाशवरचा शॉर्ट 3 लाख 5 लाख गेलाच. आणि आज काही त्याच्याकरता नाही बोलवलं, आज मी तुला ह्या याच्यातली तुझी भूमिका समजावून घ्यायला बोलवलंय. पण तुफान लोकप्रिय आणि तरुणांच्या गळ्यातला ताईत येतो, मला नेहमी कौतुक वाटतं. म्हणजे मी असा विचार जेव्हा करतो की ठाण्याचं भवितव्य राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, इव्हन मी म्हणेन की कल्याणकारी अशा ज्या काही कल्पना असतात, संकल्पना असतात, प्रयोग असतात, प्रयत्न असतात, प्रकल्प असतात, त्याच्या बाबतीत सुद्धा आज अविनाश ज्या पद्धतीने धडाडीने कामाला लागलेला आहे. आणि आज आता इलेक्शन आले म्हणून तो काय ऍक्टिव्ह नाही झालेला. बरेचसे लोक इलेक्शन आलं की बॅटऱ्या चार्ज करतात, ही 12 महिने चार्ज असलेली बॅटरी. तर मनसे हा एक ठाण्यामध्ये मला असं वाटतं की गेम चेंजर घटक होऊ शकतो. मी परवा म्हटलं पण की अविनाश, मला तर अपेक्षा अशी होती की अविनाशनी स्वतःच उभं राहावं, पण ही गोष्ट खरी आहे की आमदारकीला तो उभा राहिलेला आहे, त्यामुळे आणि ही डिझर्व्स टू बी आमदार ओनली, त्यामुळे ठीक आहे नगरसेवक पदाला उभा राहिला नाही, ओके, नो प्रॉब्लेम. आता आपण समजावून घेणार आहोत एका अशा बिनधास, डॅशिंग, डेअरिंग बाज अशा माझ्या तरुण मित्राकडून. अविनाश, मी बोललो त्यात अतिशयोक्ती नाही की नाही? हे सगळं असंच आहे की नाही? खरंच आहे असं. मला सांग की आत्ता ठाण्याचं, आधी मनसेकडे येऊ आपण नंतर, पण ठाण्याचं राजकीय चित्र ठाणे महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टीने सगळे पक्ष विचारात घेऊन बिंदास तुझ्या शैलीने सांग मला, काय चित्र दिसतंय तुला?
मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? म्हणजे दिघे साहेब जोपर्यंत होते तोपर्यंत एक राजकारणात फेअरनेस होता, सत्यता होती. म्हणजे चांगल्या काम करणाऱ्या मुलाला न्याय मिळायचं की एखादा दुसऱ्या पक्षाचा जरी असेल तरी तो चांगला काम करतो ना, तर त्याच्या पाठीशी दिघे साहेब उभे राहायचे. आणि असे अनेक बिनविरोध म्हणता येणार नाही, पण आणि असे अनेक उमेदवार दिघे साहेबांनी निवडून आणले जो एक चांगला कार्यकर्ता होता. आणि त्यातले अनेक चेहरे आजही आपण पाहतो की खूप मोठे झाले, मग आमदार झाले, इतर पक्षातलेच म्हणतोय.
इतर पक्षातले पण आणले, माझ्याच घरात व्हायच्या होत्या ठलवत.
म्हणजे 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 असं नव्हतं की त्याला माझ्या पक्षात पकडून आण आणि मग त्याला ती माळ घाल आणि त्याच्यानंतर मग ते कर, असं कधीही दिघे साहेबांनी केलं.
नाही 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 नाही, खरंय
म्हणून दिघे साहेब मोठे होते. आताची माणसं आहेत ना ठाण्यातली खूप छोटी आहेत. म्हणजे प्रत्येक गोष्ट ही ती स्वतःभोवती फिरली पाहिजे, माझं नाव झालं पाहिजे, मी लोकांना संधी देतो हे दाखव. दिघे साहेबांच्या कधीच तोंडातनं मी दिघे साहेब गेले त्यावेळेला मी 10वीला होतो, त्यामुळे मला दिघे साहेब कधी पाहता नाही आले. पण जी लोक सांगतात त्यांनी कोणतीही गोष्ट मी केली म्हणून कधी म्हटलं नाही.
म्हटलं बरोबर. सगळ्यात जास्त दिघे साहेबांचा क्लोज मीच होतो, तू म्हणतो ते खरं आहे.
त्यांनी माणसं उभी केली, त्यांनी माणसं उभी केली.
माणसं
आज जेवढी माणसं आहेत, म्हणजे जी काही ठाण्यात नावं घ्याल ती एका दिघे साहेबांनी उभी केलेली माणसं आहेत, बरोबर आहे.
खरं,
आता वेगवेगळ्या पक्षात असतील पण ती सगळीच्या सगळी माणसं दिघे साहेबांनीच उभी केलेली आहेत.
बिलकुल.
आता नाही राहिलं ते राजकारण ठाण्याचं. आता ठाण्याला दूषित कलंकित असं ठाण्याचं राजकारण झालंय. माणसं फोडणं, माणसं विकत घेणं, नाही ऐकलं त्याला जेलला पाठवावं. मी दिघे साहेबांचा एकही किस्सा नाही ऐकलाय की तू माझ्या पक्षात आला नाहीस म्हणून मी तुला जेलला पाठवलंय किंवा तुझ्यावर कुठले तरी आरोप टाकून तुला कुठेतरी लटकवण्याचा प्रयत्न केलाय. सो आत्ताचं जे ठाण्याचं राजकारण आहे ना, हे गद्दारीचं राजकारण आहे.
हो,
आणि मला असं वाटतंय की तुम्हाला आज दिसतंय की ठीक आहे, माणूस खूप मोठा आहे, महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री आहे, पण तुम्हाला ना भविष्य सांगेल की ठाण्याला लोक ज्या वेळेला या सगळ्यात नाही उतरतील ना, आता घाबरून कोणी बोलत नाही, पण जेव्हा ह्या सगळ्यातनं यांची उतरता कळा लागेल ना, त्यावेळेला गद्दारांचं ठाणं म्हणून माझ्या ठाण्याला कलंक लागणार आहे. आणि हा कलंक फुटायला किती वर्ष जातील पुढची ही कोणाला माहीत नाही. आज जी काही लोक बरोबर आहेत ना, ही पैशासाठी येतो. खालचा कॅडर, मी आता राजन विचारेंबरोबर फिरतो किंवा शिवसैनिकांबरोबर मिसळतोय, खालचा कॅडर तसाच आहे.
ओके.
त्या शाखेतली पोरं तशीच आहेत. गेले कोण तर शाखेमध्ये जे शायनर होते ना, जे गाड्या घेऊन फिरायचे, मोबाईल चैनी घालून फिरायचे, ते गेले बाबा बरोबर. खालचा जो बाळासाहेबांनी दिघे साहेबांनी जन्माला घातलेला जो कॅडर आहे ना, तो मी तिथे डोळ्यांनी पाहतो, तो तिथेच आहे. आणि एवढा समजदार आहे. म्हणजे मला खरंच बरं वाटतं की मी आता पाहतो, म्हणजे निवडणुकीच्या आधी तिकीट वाटपाचा कार्यक्रम चालू होता, तर ते मला सगळे भेटायला यायचे, साहेब ते आम्ही पण चांगलं काम करतोय वगैरे वगैरे.
आणि तिकीट कोणाला तरी तिसऱ्याला मिळाल्याच्या नंतरही तो माणूस दुसऱ्याशी बाईकवरनं झेंडे घेऊन जाताना मी पाहिलाय.
गुड.
सो ह्याच्यापेक्षा इमानदार कॅडर काय असू शकतो ना? तर तो मूळचा जो कॅडर आहे ना तो तिथेच राहिलाय. आता जे ठाण्याला तुम्ही मला म्हणाला तुला ठाण्याची काय काय वाटतं ठाण्याच्या बाबतीत, बिंदास बोल, तर मला ना भविष्यातलं ठाणं हे गद्दारांचं ठाणं असं नाव पडताना मला दिसतंय आणि ते खूप वाईट आहे. आणि तो कलंक पुसता पुसता ठाण्यातल्या अनेक तरुण पिढीला बरंच घासावं लागेल. म्हणजे उद्या जर अविनाश जाधवने एखादी गोष्ट पक्षाच्या मनाच्या विरोधात केली तर avinash jadhav अरे गद्दारच आहे तरी ते ठाणेकर, असं लोक सहज आम्हाला बोलायला सुरू करतील, ठाण्याला बोलायला सुरू करतील आणि ते खूप वाईट आहे. आणि मला ते दिसतंय असं डोळ्यांनी की पुढच्या पिढीला ते पुसता पुसता आहे ना त्याचा खूप त्रास होईल. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले देखील असे काही किस्से आहेत ज्यांना जावळीच्या मोरेंना आजही गद्दार बोललंच जातं ना, ते मोरे गेले पण आजही तो 400 वर्षानंतरचा इतिहास सांगतो की ते गद्दार होते.
शेखर राजा.
सो हा ठाण्याचा माझा इतिहास काय बोलणार आहे मला माहित नाही, पण शिवसेना फुटली.
मला एक खरं म्हणजे आता तू ज्या आत्मीयतेने बोललास, ही आत्मीयता मुंबईत सुद्धा आता मी अनेकांना भेटतो, तुला माहिती आहे. शिवसेना आणि मनसेची एवढी आत्मीयता मला तुझ्या बोलण्यात आत्ता जी जाणवतीये की शिवसेनेची बाजू शिवसैनिकांनी कधी मांडली नाही, त्यांच्या नेत्यांनी नाही मांडली, तितकी आता तू जबरदस्त दोन शब्दात सांगितलं की केडर जे आहे, कार्यकर्ता आहे, बेस जो आहे तो त्यांच्याबरोबर आहे अजून उद्धव ठाकरेंबरोबर. या प्रकारची युती होईल असं वाटत होतं तुला?
नाही, मला आमची इच्छा होती का तर या महाराष्ट्रात मी एकमेव होतो जो बोलत होतो की दोन भाऊ एकत्र यायला पाहिजेत. त्यावेळेला माझ्यावर आमच्या पक्षातल्या अनेक नेत्यांनी टीकाही केली की तुला काय एवढं पडलंय आणि वगैरे वगैरे वगैरे. पण मला जे कळत होतो त्यात आपला जो मूळ तरुण मुलगा आहे किंवा जो सैनिक आहे तो कुठेतरी यामध्ये सगळ्यामध्ये दुखावतोय किंवा दुरावतोय पेक्षा त्याला खूप अडचणीला सामोरे जावं लागत होतं.
दुखावतोय, दुरावतोय.
सो आज जरी ही सुरुवात असेल तरी मी तुम्हाला सांगतो शेवट खूप मोठा यायचं. म्हणजे आज जरी तुम्हाला दोघं भाऊ आले आहेत आणि काय चाललेलं नाहीये किंवा असं जरी दिसत असेल तरी ह्याचं पुढचं भविष्य खूप मोठं आहे. मी तुम्हाला म्हटलं ना, ज्या दिवशी गद्दारीची शॉल खाली उतरली जाईल ना त्यावेळेला शिवशक्तीचा एक नवीन ध्वज वरती येईल.
वेळ मला आता असं दिसत आहे की मनसेचा म्हणून काही वेगळा अजेंडा तुम्ही या निवडणुकीसाठी केलाय का? जो उद्धवचा तोच
वेळच नाही मिळाला मला ह्या निवडणुकीत बरंच काय करायचं होतं, मला वेळच नाही मिळाला. कारण ते काही बिनविरोधचा जो काय हे बसलं ना, धसका बसला ना, तुम्हाला सांगतो ही छोटी गोष्ट नाहीये. जर त्या दिवशी
बिनविरोधचं का एवढं भय वाटतंय?
जर मी विरोध केला नसता ना तर त्यांनी महापौर बिनविरोध बसवला असता. एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकांना कॉल जात होते.
मी जर आवाज उठवला नसता ना तर ह्यांनी अजून 25-30 लोक फोडली असती त्या दिवशी.
हो,
आणि यांचं प्लॅनिंग, यांचे पैसे सगळे तयार होते,
पण कोणाचे, म्हणजे मनसेचे फुटत होते, शिवसेनेचे, उबाठाचे फुटत होते, कोणाचे?
सगळ्यांचेच फुटत होते. बघा, मनसेकडे किंवा शिवसेनेकडे जो उमेदवार आहे तो कोण आहे हो? तो उमेदवार कुठेतरी शाखाध्यक्ष आहे, उपविभाग अध्यक्ष आहे, विभाग अध्यक्ष आहे, जो 15-20 हजार रुपयात कुठेतरी काम करतोय, बरोबर आहे. अचानक तुम्ही त्याला सांगाल मी तुला 5 कोटी रुपये देतो, तो बसल्या जागेवर त्याने घर घेतलं, गाडी घेतली, गावी आईबाबांसाठी एक घर बनवलं, जे स्वप्नातलं आई वडिलांची इच्छा होती सगळं. सो तो मुलगा गेला ना त्या 5 कोटीत. आणि निष्ठा ही गोष्ट आता राहिलीच नाही आहे. या लोकांनी तरुण पिढीला दाखवली की निष्ठा बिष्ठा काही नसते, पैसाच हे सगळं असतं. सो एक तर त्याच्या घरात पोलीस जात होते, आई वडील घाबरले होते, मग सगळं असंच सोडण्यापेक्षा पैसे घेऊन सोडतो. सो मी त्या मुलांना दोष देतच नाहीये. म्हणजे ठीक आहे, तुम्ही गद्दारी केलीत आणि सगळ्या गोष्टी केल्यात, तो एक पाठ झालाच. पण जर 5 कोटी रुपये तुला देतो बोलल्याच्या नंतर जर एखाद्याचे डोळे वर गेले नाहीत तर तो मनुष्य कसला?
तर असे
सो तो त्याचा गेला, गेलोय सगळ्या गोष्टींसाठी.
आता याचिका करतोयस तू कोर्टामध्ये बिनविरोधच्या याच्यामध्ये, काय अपेक्षा आहे तुझी?
माझी अपेक्षा आहे की कोर्टाने ह्या गोष्टीला, ह्या ज्या काही घटना घडल्यात त्याला स्टे द्यावा. आणि याच्यात हे बघा, बिनविरोध होणं हा काही नवीन भाग नाही, बरं, याच्या आधी खूप वेळा झालेला आहे.
हा, खुद्द उद्धव बिनविरोध विधान परिषदेवर गेलेत ना.
अहो पण बिनविरोधच्या नावावर तुम्ही उमेदवार विकत घेताय किंवा उमेदवार पळवताय, त्यांना पैसे देताय, ही बिनविरोधची व्याख्या नाही. ह्याच्या आधी काही कधी बिनविरोध झाले नाहीत का? खूप वेळा झालेत, पण ते कसे झाले आहेत? फॉर्म अर्ज बाद झाला, खरंच एखाद्याची सर्टिफिकेट चुकीची होती, ती एखाद दुसरी घटना होती ना,
नाही नाही, ते कॅन्सल होणं वेगळं आणि माघारी घेणं वेगळं.
एखाद दुसरी घटना व्हायची ती.
नाही, पण माघारी घेणं वेगळं. आता माघार घेत आहेत लोक.
हो हो, पण ती एखाद दुसरी घटना असायची. 70-70 लोक ज्या वेळेला एकाच वेळेला घेतात त्यावेळेला संविधानाचं करणार काय आणि मूलभूत मतदानाच्या अधिकाराचा तुम्ही कसा वापर करणार? ज्या माणसाला घटनेने अधिकार दिलेला आहे मतदान करायचं, त्याचं काय?
पण
तुम्ही ते सगळं संपवून टाकता ना.
नाही, बरोबर आहे. पण आता मी वकिलांशी मी पण चर्चा केली तर ते असं म्हणतात की नोटा हा विषय जो आहे, जो तुम्ही मला वाटतं मुख्य मुद्दा तो केलाय तुम्ही, तर तो नोटा हा विषय कोर्टामध्ये टिकणारा नाही.
अहो पण नोटा हा बिनदाताचा वाघ आहे, ज्याला दातच नाही आहेत, म्हणजे तो दिसायला वाघ आहे पण तो तुम्हाला चावू शकत नाही, तुम्हाला खाऊ शकत नाही, तुम्हाला
पूर्वी पण तो काही उपयोगाचा नव्हता. निवडून आलेल्यापेक्षा नोटा असला तरी सुद्धा तो निवडतच होता.
ह्यात लोकांना एक समाधान की मी माझा विरोध दर्शवला.
हा, I protested, under protest मी केला.
तुम्ही मत I protest. हे बघा, निवडून तर एकच असतो, उमेदवार 10 असतात, म्हणजे त्या 10 लोकांना काही मतदान होत नाही का? मतदान होतोच ना. म्हणजे प्रत्येक माणसाला, बाबा मी avinash jadhav, मला 44,000 मतं पडली, त्या 44,000 लोकांना मत किमान समाधान आहे की चल मी काम करणाऱ्या मुलाला मतदान केलं, तो नसेल निवडून आला, बरोबर आहे. तो एक समाधान असतो की बाबा मी विरोध, मला तो नको होता जो निवडून आलाय, मी त्याला विरोध केला, माझा विरोध दर्शवला मतपेटीत, हाच त्याचा समाधान आहे.
समाधान.
तो तर द्या.
तो तर मिळू द्या.
मला एक
मला वाईट वाटतं की आज माननीय मुख्यमंत्री त्या निवडून बिनविरोध निवडून आल्यानंतर सत्कार करतायत. अहो, कुठल्या लोकशाहीकडे तुम्ही आम्हाला घेऊन जाताय आणि कुठला आदर्श देताय? लोकांमध्ये प्रचंड चीड आहे या गोष्टीची. अनेक लोक ज्या वेळेला बोलतात त्यावेळेला बोलतात, अरे हे काय चाललंय? आज तुम्ही त्या लोकांना सांगताय नाही मी बोलेल तोच कायदा, यांचा सत्कार होणार म्हणजे होणार. यांनी पैसे देऊन आले असतील, लोकांना मारून आले असतील, पोलीस पाठवून आले असतील, पण माझ्यासाठी हे जिंकलेत, मी यांचा सत्कार करणार. कोणता पायंडा पाडताय तुम्ही? 2014ला सत्तेत येताना काय लोकांनी पाहिलं होतं? एक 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 चांगला तरुण म्हणून देवेंद्र फडणवीसांकडे लोकांनी पाहिलं होतं ना, काहीतरी महाराष्ट्रासाठी कळेल. वाईट या गोष्टीचं वाटतं की ज्या तरुणाला आम्ही चांगला तरुण, महाराष्ट्रासाठी काहीतरी करण्याची इच्छा असलेला तरुण, आज तो त्यात पिसला गेला. तोच अजित पवारांच्या बाजूला बसायला लागला, तोच त्या भ्रष्टाचार करणाऱ्या सगळ्या लोकांना पक्षात घ्यायला लागला.
प्रस्थापित झाला.
आज तोच तरुण ज्याच्याकडे लोक 2014ला अपेक्षेने पाहत होते, तोच तरुण आज बिनविरोध पैसे देऊन पोलिसांचा दबाव टाकून निवडून आलेल्या लोकांचा सत्कार करतो. याचं वाईट वाटतंय.
एक प्रश्न खरं म्हणजे तो वैयक्तिक आहे. मी ठाण्याच्या ह्याच्याकडे अजेंडाकडे जाणार आहे की कोणते प्रश्न तुम्ही घेणार, त्याच्यावर सोल्युशन काय वगैरे, तुझ्याकडे नेहमीच तू बोलतोस त्याच्याबद्दल. पण राजसाहेब आणि तुझं नातं हे मला विलक्षण नेहमी जाणवतं, कारण मी राजसाहेबांकडे जातो, त्यामुळे मला तुझ्याबद्दल त्यांच्या भावना किती संवेदनशील आहेत हे मला माहिती आहे, किती हळवे आहेत तुझ्याबाबत ते.
अरे हो, हा हा.
तुझ्याकडून मला कसं ते नातं विकसित झालं राजसाहेबांबरोबरचं?
नाही मी विश्वासार्हता, मी कधीही राजसाहेबांचा विश्वास तोडला नाही. मला खूप ऑफर्स आल्या, सगळ्या गोष्टींच्या ऑफर्स आल्या, बरोबर आहे. पण मी ज्या वेळेला पाहतो त्यावेळेला साहेबांचा नेहमी एक डायलॉग असतो, म्हणजे साहेब नेहमी गप्पा मारताना आम्हाला सांगत असतात, किती पैसे आले तरी जेवणार काय, भातडाळ भाजीच ना. आणि एका लिमिट नंतर ते पैसे तुमच्या घरी पडूनच राहतात, म्हणजे तुमच्या शोकेशमध्ये असतात, तुमच्या कबाडात कुठेतरी लपवलेले असतात किंवा कुठल्या तरी जमिनीत तुम्ही गाडलेले असतात, त्याच्या पुढे काही नसतं.
गाडलेले असतात.
सो विश्वासार्हता मी त्यांच्याकडे जपली. त्यांना एक खात्री आहे.
पण खूप भावनिक नातं झालं तुझं.
खूप भावनिक आहे.
म्हणजे बाळासाहेबांच्या काळामध्ये मी तर त्यांच्या बरोबर काम केलेलं आहे, त्यामुळे बघितलंय की यांच्यासाठी मी जगेन इतकंच नाही, मी यांच्यासाठी मरेन.
मी तुम्हाला सांगू का सर? <laughs>
मी आज महाराष्ट्रामध्ये असं सांगू शकतो की राजसाहेबांच्या संदर्भात मी त्यांच्यासाठी जगेन, त्यांच्यासाठी मरेन अशी भूमिका घेतलेला मला तू दिसतोस.
येस आहे. आणि मी ते बोलून दाखवणार नाही, वेळ येईल तेव्हा करून दाखवेन.
केवढीही इंटिमसी नाही, मला माहिती आहे, मला माहिती आहे आणि त्यांनाही माहिती आहे,
काय ना, बोलणारे लोक, आता साहेबांकडे अनेक लोक जातात आणि खूप मोठ्या मोठ्या गोष्टी करतात आणि मिळालं नाही त्यांची निष्ठा संपून जाते. सो मी काही गोष्टी बोलणार नाही, वेळ येईल तेव्हा करून दाखवेन.
नाही, ते मला माहिती आहे.
हां,
बरं, आता इकडे येऊया की आता निवडणूक आहे, म्हणजे आपल्याला काही ना काही लोकांशी बोलताना भावनिक करून उपयोग नाही, नुसतं गद्दार म्हणून उपयोग नाही.
नाही.
तर मी काय करणार, मी म्हणजे माझा पक्ष, माझी आघाडी, जे काय आम्ही आहोत एकत्र, तर असं काही एक 5 ठोस मुद्दे सांगू शकतोस का की ज्याच्यावर तू निवडणूक लोकांना अपील करशील की याच्याकरता मला मत द्या?
हो, 100% मी करीन.
कोणते?
मला ठाण्यातलं टँकर राज जे आहे ना तो मिटवायचा आहे.
बर,
ठाण्यात पाणी नाही का?
मुबलक पाणी आहे ठाण्याला, पण द्यायचं नाही, द्यायचं की नाही हे ठरवणारे अधिकारी आणि काही कॉन्ट्रॅक्टर आहेत.
ओके.
ते ठाण्याला टँकरमधनं पाणी कुठनं येतं तुम्हाला माहिती आहे?
नाही.
कधी शोध घेतलात त्याचा?
नाही घेतलं.
ठाण्याला टँकरमध्ये पाणी येतं महानगरपालिकेच्या पाईपलाईनचा.
काय?
तुम्ही ठाण्यातल्या इथे गेलात, आपल्या हायवेला, एक्सप्रेस हायवेला गेलात की आकाशगंगा नावाची एक सोसायटी आहे खूप मोठी, तिथे खाली एक पाण्याचं एक चॅनल आहे, मोठं, खूप मोठं हे आहे.
हा, आकाशगंगा ती.
सगळे टँकर तिथे उभे असतात. ते पाणी महानगरपालिकेचं आहे. तिथे ते टँकर भरतात 600 रुपयाला आणि सोसायटीत 3,500-4,000 रुपयाला आणून टाकतात. आता बरं मला एक सांगा, जर पाणी महानगरपालिकेचं लाईन तिथपर्यंत येतं, मग ते सोसायटीपर्यंत काय येत नाही? त्याच्यासाठी टँकरची का मध्ये का गरज आहे?
बरोबर, खरं आहे.
टँकरची मध्ये का गरज आहे? स्ट्रेट पाणी त्याच पाईपलाईननी लोकांच्या सोसायटीच्या दारात येऊ द्या.
जवळ पाहिजे.
त्याच्यासाठी मिडलमॅन म्हणून टँकर माफिया कशाला आहे? सो ठाणे महानगरपालिकेचं पाणी, ठाणे महानगरपालिकेचं पाणी, तेच पाणी टँकरच्या माध्यमातून जे पाईपलाईनच्या माध्यमातून यायला पाहिजे ते टँकरच्या माध्यमातून लोकांच्या घरपर्यंत येते, हे मला मिटवायचं.
मोठा मुद्दा आहे, मोठा मुद्दा
ठाण्यात अनेक सोसायट्या महिन्याला 13-14 लाख रुपये टँकरचं बिल भरतात. मला ते संपवायचं आहे. मला ठाण्याला स्वतःचं पाण्याचं धरण आणायचं, जे मागील 20 वर्ष भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनामध्ये, अहो खूप 20 वर्ष आम्ही ऐकतोय, आत्ताही पुन्हा त्यांच्या ह्याच्यात तेच आहे, अजेंड्यात आहे.
आहे. शाही धरणाची केवढी चर्चा 20 वर्ष झाली अजेंड्यात आहे.
मला ते ठाण्यासाठी आणायचं. मला ठाणे ट्रॅफिक मुक्त करायचं. मला घोडबंदरला एकदा का गाडी लागली का ती डायरेक्ट घोडबंदरच्या घाटातच गेली पाहिजे, ती थांबली नाही पाहिजे. त्याच्या बाबतीतले योग्य ते नियम आणि योग्य ते काम करायचं. मला ठाणे ट्रॅफिक मुक्त करायचं. आज तुम्ही वसईवरनं ठाण्यात यायला 5-5 तास लागायचे आम्हाला. भिवंडीला जायचं भिवंडीला जायचं असेल तर 3-3 तास हा रस्ता क्रॉस करावा लागतो.
15 मिनिटाच्या जागी 1.5 तास 2 तास जात आहेत.
डोंबिवलीवरनं जर तुम्हाला एअरपोर्टला जायचं असेल किंवा एअरपोर्टवरनं डोंबिवली जायचं असेल तर जर तुम्ही कोणाला एअरपोर्टला सोडलं आणि त्याला दुबईला जायचं असेल तर तो दुबईला पोहोचेल पण डोंबिवलीत नाही पोहोचणार.
आपण घरी पोहोचले.
सो जर अशी परिस्थिती असेल तर मला असं वाटतं त्याच्यावर काम करायला हवंय. सो मला ठाण्याच्या ट्रॅफिकवर करायचंय.
हे 3 आयटम झाले.
मला ठाण्यामध्ये एक अशी अभ्यास, हे बघा ठाणे, तुम्ही ठाणं वाढताना पाहताय, ठाणे चांगले कॉलेजेस सांगा.
अजून
लहानपणापासून दोनच कॉलेज ऐकतोय, ज्ञानसाधना कॉलेज आणि ठाणा कॉलेज.
आमच्या काळापासून आहे, आमच्या काळापासून आहे. कडे ठाणा कॉलेज.
त्याच्या पुढे काय उभं राहिलं सांगा मला. एखादं चांगलं मेडिकल आलं, इंजिनिअरिंग कॉलेज आलं ठाण्यामध्ये? तुम्ही विचारच नाही केला त्या दृष्टीने ठाण्याचा की मला
खरं पुण्यासारखं शैक्षणिक हब झाला असता इथे.
बरंच काय करता आलं असतं. तुम्ही ज्या जागा होत्या त्या जागांवर फक्त इमारती आणल्यात, नवीन काय आणल्या नाहीत. आज ठाण्यामध्ये अम्युनिटीज प्लॉट्स जे होते त्याच्यावर काय उभे राहिले हो?
प्रताप सरनाईकांच्या आईच्या नावाची, वडिलांच्या नावांची, हे एकनाथ शिंदेच्या आईंच्या नावाची, वडिलांच्या नावांची हॉस्पिटल्स आणि क्रीडा आहे का? बाकी ठाण्यामध्ये ठाण्यासाठी वर्षोनवर्ष ज्यांनी नाव केलं अशी कोणी लोकच नाही आहेत का? त्या लोकांच्या बाबतीत तुम्ही त्या लोकांची नावं द्या ना त्या गोष्टीला.
मग तुम्ही
म्हणजे माझ्या
महापालिकेतल्या भ्रष्टाचाराचा निपटारा कसा करणार? कारण तो एक फार मोठा इश्यू आहे, कारण तो तू सगळ्यात जास्त काढतोस.
साहेब, महानगरपालिकेचा भ्रष्टाचार एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे की महानगरपालिकेचा एक अधिकारी महानगरपालिकेच्या स्थापनेच्या दिवशी, म्हणजे 25 वर्ष होत होती ज्या दिवशी महानगरपालिकेला, त्या दिवशी एका अधिकाऱ्याला 25 लाख रुपये घेताना महापालिकेच्या केबिनमध्ये पकडलं जातं.
घेताना
याच्यापेक्षा दुर्भाग्य काय? आता ह्याचा आका कोण आहे? एवढी हिंमत येते कुठे ह्या लोकांना? 25 25 50 50 लाख रुपये जर तुम्ही मागत असाल, जुन्या बिल्डिंग इमारती तोडण्यासाठी, बळजबरी घरं खाली करण्यासाठी या माणसाने कोटी कोटी रुपये घेतले. हा एकटा माणूस नाही करू शकत,
कोणीतरी लॉबी असणार.
कोणीतरी याचा गॉडफादर आहे. आता तो गॉडफादर कोण आहे हे अख्ख्या ठाण्याला माहिती आहे. फक्त मी कॅमेरासमोर सांगण्यासाठी माझ्याकडे प्रूफ नाहीये, त्यामुळे मी बोलणार. पण त्याचा गॉडफादर कोण होता हे अख्ख्या ठाण्याला माहिती आहे, मला काही सांगायची वेगळी गरज नाही. ठाण्याला ड्रग्सचा विळखा बसतोय, त्याच्या बाबतीत कोण बोलणार आहे? आज ठाण्यातले तरुण ड्रग्सच्या माध्यमातून ड्रग्सकडे वळतायत, त्याचं तुम्ही काय करणार आहात? कोण आहे ते ड्रग्स माफिया? कोण यांना ड्रग्स सप्लाय करतं? का नाही पोलीस त्यांना अरेस्ट करत आहे? या प्रश्नांची उत्तरं कोण देणार आहे? या सगळ्यावर मला काम करायचं.
एक मला आता म्हणजे तुझ्याशी बोलताना नव्हे, तुझा विचार करतानाही मला नेहमी असं वाटतं की ठाण्यामध्ये शिवसेना उबाठाही असू दे, एकनाथ शिंदेची असू दे, काँग्रेस असू दे, इव्हन NCP सुद्धा, यांचं एक असं इन्फ्रास्ट्रक्चर, पार्टी स्ट्रक्चर आहे. मला ठाण्याचा विचार केला, अभिजित वगैरे सगळे माझे मित्र आहेत, पण हे इंडिव्हिज्युअल्स वेगळ्याच क्षेत्रात आहेत, ते तर मी ठाण्याचा मानतच नाही, इतके इतके ते बाहेर आहेत. ठाण्यात तू दिसतो, पण तुझ्या भोवती असलेले कार्यकर्ते असले तरी एक मोठं पक्षाचं असं एक यंत्रणा आहे, असं इन्फ्रास्ट्रक्चर आहे. शिवसेना जशी कुठेही गेलं तर शाखा दिसते, आपल्यालाही दिसते. तर तू एकटाच आहेस का आहे इन्फ्रास्ट्रक्चर?
नाही नाही नाही, प्रचंड मोठं इन्फ्रास्ट्रक्चर आहे. काय असतं ना, मी एकटा दिसतो, माझ्याखाली हजारो हात आहेत. मी एकटा काही करू शकणार नाही.
तेच मला
पण ठाण्यातल्या प्रत्येक गल्लीत एक मुलगा असा आहे की जो चुकीची गोष्ट होत असेल तर त्याला नडायला तयार आहे, आणि ते आम्ही उभं केलंय सगळं.
मग ते पार्टी ऑफिस बेरर असतील नसतील.
शाखा आहेत आमच्या जवळजवळ ठाण्यामध्ये 45च्या वर शाखा आहेत. आता पहिली तुम्ही दोन फरक समजून घ्या. त्यावेळेला ज्या वेळेला शिवसेनेच्या शाखा उभा राहिल्या त्यावेळेला जागा होत्या. आता मला एक शाखा टाकायला 1 लाख रुपयाचं भाडं भरावं लागतं.
सो तो ढोंग तर मी आणू शकणार नाही ना. शाखा टाकून ती शाखा जर 2 महिन्यांनी बंद होणार असेल तर ती मी शाखा टाकूच नाही ना.
बरोबर. नाही नाही, आता उबाठाच्या किंवा शिवसेनेच्या शाखांमध्येही आता ऍक्टिव्हिटी तशा कमी झाल्या.
मग ती राजसाहेबांची फसवणूक केल्यासारखी असेल. या शाखा, अहो पण त्या शाखा 80 मध्ये बनल्या आहेत.
हो हो, मला माहिती आहे ना,
ज्या वेळेला ठाणं एवढंसं होतं, जागा होत्या, लोकांनी अनेक अनेक शाखा या ठोकल्या गेल्या.
माझ्या डोळ्या देखतच बनलेले आहेत. बरोबर.
मी आज ठोकायला मला जागाच नाहीये. म्हणजे मला जर घ्यायचीच असेल तर शाखा 1 लाख रुपये भाड्याने घ्यावी लागेल. अहो आत्ता हिरानंदानीच्या बाहेर माझी शाखा आहे, तुम्ही इथनं गेलात की पुढे डोंगरीपाडा आहे, तिथे शाखा आहे, तिथं भाडं 35,000 रुपये.
हो.
आता त्या मुलाला तेवढा पगार नाहीये, पण तेवढं तो शाखेचं भाडं भरतोय.
हो.
सो काही गोष्टी शक्य आहेत, काही गोष्टी अशक्य आहेत.
एक आता प्रेडिक्शन घेतो तेवढं,
तुम्ही मला त्यावेळेच्या शिवसेनेबरोबर जर कर म्हणून सांगायला गेलं तर ते माझ्यासाठी आत्ता शक्य नाही.
तुलना आता नाही होणार आहे, तसं नाही आहे.
मग मला मग करायचं असेल तर मग मला भ्रष्टाचाराची सीमा गाठावी लागेल, आणि जोपर्यंत मी भ्रष्टाचाराची सीमा गाठणार नाही तोपर्यंत हे करणं मला शक्य नाही.
एक आता निवडणूक लागली आहे, म्हणजे निवडणुकीमध्ये हार जीतचा एक फैसला होईल, हे होईल.
Yes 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 yes.
एक प्रेडिक्शन मला सांग की निवडणुकीनंतर आपल्या ठाण्यातल्या 131 पैकी साधारणतः विजयी उमेदवारांचं प्रमाण कुठल्या पक्षाचं किती राहील?
मी आत्ता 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 जे मला दिसतंय ते मला असं वाटतंय की जर राष्ट्रवादी मुंब्र्यामध्ये व्यवस्थित चालली, ठाण्यामध्ये जितेंद्र आव्हाडांची, नाही नाही नाही, जितेंद्र आव्हाडांची राष्ट्रवादी ती जर एक 27-28 जागा घेऊन तिकडनं आली, ठाण्यामध्ये मनसे आणि उबाठा या दोघांनी जर 22-25चा आकडा गाठला, नाही नाही दोघांनी मिळून 22-25चा आकडा आम्ही दोघांनी मिळून गाठला तर बीजेपीचा महापौर बसेल आणि आम्ही त्याला पाठिंबा देऊ.
कारण हे रेकॉर्ड होत आहे, म्हणजे उद्या याच्यावर लोक विचारणार तुला. राष्ट्रवादी, कारण ते दोन्ही एकत्र आहेत ना आता. अच्छा, प्रत्येकी काय मिळून 50 होतात. क्या बात आहे, मोठं विधान आहे. परत एकदा सांग.
जर आमची गणितं बरोबर बसली तर ठाण्यात बीजेपीचा महापौर बसेल आणि आम्ही त्यांना पाठिंबा देऊ.
हा, खूप खळबळजनक अशा विधान केलंय. बघूया काय काय होतं ते. अविनाश, तू आला, मला खूप बरं वाटलं. माझी फार इच्छा होती की तू यावंस, आवडतं आणि आपण भेटत असतो, गप्पा मारत असतो.
मलाही तुम्हाला नेहमी भेटायला आवडतं. तुमच्या अनेक गोष्टी मी पाहत असतो आणि खरं तर तुम्ही ठाण्यातले ब्रेन आहात, म्हणजे दिघे साहेबांना धर्मवीर पदवी देणारे तुम्ही आहात. त्याच्यामुळे अशा अनेक गोष्टी तुम्ही या ठाण्यासाठी केलात.
मित्र आणि मी याला नेहमी सांगतो की आपण निवडणुकीपुरतं आपलं नातं नाही आहे.
म्हणजे मी मध्ये
मागची 5 पुढली 5 वर्ष आपण बरोबरच.
इलेक्शन्सला मी सरांना म्हटलं मला काही स्लोगन्स हवेत. मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की सरांनी मला एका रात्रीमध्ये हजारो स्लोगन बनवून पाठवले आणि पर सेकंदाला माझ्या मोबाईलची बेल वाजत होती, टिक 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 चालू होती. कारण हा माणूस न थकता मला हजारो त्यांनी मला त्या दिवशी स्लोगन्स पाठवले होते. आणि
गॉड गिव्हन गिफ्ट आहे मला.
म्हणजे राज साहेबांचं एक वाक्य आहे की जर अनिल थत्ते एखादी गोष्ट लिहायला बसला तर पेन न उचलता जोपर्यंत ते कम्प्लीट होत नाही तोपर्यंत तो पेन नाही उचलणार, तर तसंच लिहित राहील. सो अशा माणसाबरोबर भेटायला बोलायला मला देखील खूप आवडतं आणि मी इलेक्शन झाल्यावर नक्की पुन्हा तुम्हाला भेटायला येईल.
मी तुला शुभेच्छा देतो.
जय पराजय काय होईल मला माहित नाहीये, पण तुम्हाला
आपली दोस्ती तर आधी आहे, पुढे आहे, चालूच राहणार आहे.
मी ह्या ठाण्यासाठी तुम्हाला लढत राहताना दिसणार.
नक्की
पराभव विजय, मला वाटतं की आमच्या छत्रपतींनी विजयीपेक्षा पराभव खूप पाहिले, पण तरी सुद्धा ते छत्रपती झाले.
लढत राहील.
त्यामुळे आम्ही गद्दारीचा स्टॅम्प न घेता या ठाण्यासाठी लढत राहू. ठाणं मला विसरणार नाही एवढं मला माहिती आहे. त्यामुळे मी माझी प्रामाणिकपणा ठाण्याला दाखवीन.
नक्की. माझाही तुला शाबासकी पण आहे आणि आशीर्वाद पण आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.